नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे आणि कधी जमा होणार आहे हे भुजबळांनी सांगितलं. तर मित्रांनो, कधी जमा होणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, एप्रिलचा हप्ता अजून आला नाही. भुजबळांनी सांगितलं की कधी येणार खात्यात पैसे. राज्यात सरकारकडून संजय गांधी निराधार योजना, शिवभोजन योजना याचे देखील पैसे लाभार्थ्या लाभार्थ्यांना दिले जातात. तसेच त्यांचे देखील पैसे महिना दोन महिने उशिरा मिळतात, परंतु एवढे उशिरा पैसे मिळणार नाही असेही छगन भुजबळ यांनी सांगितलं. तसेच लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा तीस तारखेला म्हणजेच अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे असे महिला आणि बालविकास खात्याकडून सांगण्यात आले होते. मात्र अद्याप लाभार्थी महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. दरम्यान लाडक्या बहिणींच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात छगन भुजबळांनी मोठं वक्तव्य केलं आहे. भुजबळ म्हणाले, राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या हप्त्याचे पैसे हे शासनाचे पैसे आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे मिळणारच आहे असे म्हणत छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेच्या पुढे ढकललेल्या हप्त्यावर भाष्य केलेले आहे. तसेच लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता हा गुढीपाडव्याला मिळणार असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अक्षय तृतीयाला देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं. यावर बोलताना भुजबळ म्हणाले, अक्षय तृतीयाला देणार असे सांगितले ना तर देणार ना. शेवटी आपल्या खिशात जे पैसे येतात, कमाई जी असते ती ठरलेली असते, मात्र त्यात एखादा मोठा खर्च जर झाला तर इतर खर्च जे नेहमीचे आहेत ते करताना ओढाताण होते, हे सर्वसामान्य लोकांनासुद्धा समजतं. सरकारचे पैसे आहेत ते कुठे जाणार नाही, मिळणार असल्याचे म्हणत लाडक्या बहिणींना भुजबळांनी आश्वस्त केले. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींचा एप्रिलचा जो काही हप्ता आहे तो कधी मिळणार आहे असे या ठिकाणी भुजबळ साहेबांनी इथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी एप्रिलच्या हप्त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.